नमस्कार, मी सौ सुनंदा सोनकुसरे आज आषाढी एकादशी निमित्त एक विठ्ठलाचं भजन आपल्यासमोर सादर करीत आहे. काळी घोंगडी मोती आहे त्याला, हो मोती आहे त्याला. काळी घोंगडी मोती आहे त्याला, हो मोती आहे त्याला. हिरे चमकती चहू बाजूला, हिरे चमकती चहू बाजूला. काळी घोंगडी मोती आहे त्याला, हो मोती आहे त्याला. हिरे चमकती चहू बाजूला, हिरे चमकती चहू बाजूला. आली आषाढी एकादशी, आली आषाढी एकादशी, आली आषाढी एकादशी हो एकादशी. पोहा चालला पंढरीशी, पोहा चालला पंढरीशी. काळी घोंगडी मोती आहे त्याला, हो मोती आहे त्याला. हिरे चमकती चहू बाजूला, हिरे चमकती चहू बाजूला. चंद्रभागेला आला पूर, चंद्रभागेला आला पूर, चंद्रभागेला आला पूर हो आला पूर. पोहा चालला नावेवर, पोहा चालला नावेवर. काळी घोंगडी मोती आहे त्याला, हो मोती आहे त्याला. हिरे चमकती चहू बाजूला, हिरे चमकती चहू बाजूला. चांदी सोन्याचा चौरंग पाट, चांदी सोन्याचा चौरंग पाट, चांदी सोन्याचा चौरंग पाट हो चौरंग पाट. त्यावर बसले पंढरीनाथ, त्यावर बसले पंढरीनाथ. काळी घोंगडी मोती आहे त्याला, हो मोती आहे त्याला. हिरे चमकती चहू बाजूला, हिरे चमकती चहू बाजूला. आम्ही चाललो पंढरीला, आम्ही चाललो पंढरीला, आम्ही चाललो पंढरीला, हो पंढरीला. विठुरायाच्या दर्शनाला, विठुरायाच्या दर्शनाला. काळी घोंग.